मागील वर्षीच सुहाणी हिचा विवाह झालेला होता. तिच्या मावशीच्या मुलीचं लग्न असल्याने ती माहेरी आली होती. सायंकाळी गुरांना घास आणण्यासाठी भावासोबत शेतात गेली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलीस पाटील अश्विनी सोनवणे यांनी याबाबत दिलेल्या अधिक माहितीनुसार सुहानी तुषार तम्मनर वयवर्ष 22 राहणार विश्रांतवाडी पुणे ही विवाहिता तिच्या माहेरी कासुर्डी इथे आली होती. तिच्या मावशीच्या मुलीचं लग्न असल्याने ती माहेरी आली होती. वडील सुदाम दगडू ठोंबरे यांच्या शेतात काम सुरू असल्याने कुटुंबातील सर्व शेतात होते. सुहानी ही सुद्धा तिच्या कुटुंबासमवेत शेतात गेली होती. वातावरण ढगाळ होते, मात्र सकाळपासूनच पावसाने उघडीप दिली होती. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक जोरदार वाऱ्यासह विजा चमकण्यास सुरुवात झाली. काही कळण्याच्या आत एक जोरदार आवाज होऊन वीज सुहानी हिच्या अंगावर पडली. कुटुंबियांनी तिला तातडीने उरळी कांचन येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी नेले, मात्र दुर्दैवाने उपचारापूर्वीच तिचं निधन झाले. अचानक वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.